सोशल मीडियावरती लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे देशी जुगाड व्हायरल होत असतात. सध्या असाच एका महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हा देशी जुगाड ट्विटर अकाउंटवर शेअर केल्याने प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. पंख्याच्या साहाय्याने आईस्क्रीम तयार करणाऱ्या या महिलेचा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आईस्क्रीमच्या भांड्यात सामग्री ठेवली जाते आणि ते भांडे मोठ्या भांड्यात ठेवले जाते. त्याच्या कडेने बर्फाचे गोळे ठेवले जातात. नंतर आईस्क्रीम ठेवलेले सामग्रीचे भांडे एका फॅनला दोरीच्या साहाय्याने बांधले जाते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोरीच्या साहाय्याने ते भांडे बांधले जाते. नंतर फॅन चालू केला जातो आणि ते भांडे फिरू लागते. अशा प्रकारे आईस्क्रीम तयार होते. हा देशी जुगाड पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, तर अनेकांनी त्या महिलेचे कौतुकसुद्धा केलेले आहे. बऱ्याचशा लोकांकडे टेक्नॉलॉजीची कमतरता असते, त्यामुळे असे जुगाड बरेचसे लोक करतात. सध्या या महिलेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. काही वेळाने आईस्क्रीम तयार होण्यास सुरुवात होते. हा व्हिडिओ उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. शेअर करताच चांगलाच व्हायरल झाला. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आल्या. अनेक लोकांनी या महिलेचं कौतुक केलेलं आहे, तर अनेकांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही काहीही करू शकता, तुम्ही कुठल्याही परिस्थितीतून वरती येऊ शकता, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. या महिलेचा देशी जुगाड पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, तर अनेकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.